नमस्कार. राहुल गांधी रोज एक खुलासा करतात. त्यांची ती घोषणा आहे ना, वोट चोर गद्दी छोड. बस त्या घोषणेला प्रत्यक्षात आणण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी राहुल गांधींची आहे आणि याच गोष्टी सातत्यानं राहुल गांधी पुढे मांडत असतात. पण यातले कळीचे प्रश्न विचारले, मूळ मुद्द्याचे प्रश्न विचारले की ती माझी जबाबदारी नाही सांगतात. एका पत्रकाराने राहुल गांधीला विचारलं की निवडणूक आयोग तुमच्या मुद्द्यावर काही फारसं लक्ष देताना दिसत नाहीये, कारवाई करताना दिसत नाहीये, मग तुम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधात कोर्टात जाणार आहात का? राहुल गांधींचं उत्तर बघा.
आपने कहा सर कि आपके पास पुख्ता सबूत है, ब्लैक एंड व्हाइट सबूत है, तो क्या अगर ई सी आई अभी जवाब नहीं देती है तो कोर्ट का रुख करेंगे? ये ऑप्शन है आपके पास, जाएंगे?
देखिए, मैंने कहा कि मेरा काम as opposition leader normal situation में मेरा काम ऑपोजिशन का रोल है, सरकार पे प्रेशर डालने का रोल है। मेरा काम हिंदुस्तान के लोकतंत्र को बचाने का नहीं है।
बघितलं, ते माझं काम नाही आहे, ते मी करणार नाही, माझं काम फक्त प्रश्न विचारणं आहे, विरोधी पक्षनेता म्हणून व्यवस्थेचे दोष दाखवणं आहे, सरकारला आळसा दाखवणं आहे, ही व्यवस्था सुधारणं हे माझं काम नाही आहे, वगैरे वगैरे सगळं. या सगळ्यातून राहुल गांधींचा हेतू आपल्यासमोर येत राहतो की शंका उपस्थित करायची आहे, शंका निर्माण करायची आहे आणि या व्यवस्थेविरुद्धचा विश्वास लोकांच्या मनातला कमी करायचा आहे, एवढाच त्यामागचा हेतू आहे. हा राहुल गांधींनी जो काही बॉम्ब फोडला, हायड्रोजन, नायट्रोजन, फॉस्फरस, अणुबॉम्ब, काय जे असेल ते, म्हणजे याच्या पलीकडं एकदा खालून आवाज झाल्यावर असं असं करण्यापलीकडं या बॉम्बचं माझ्या लेखी तरी काही फारसं महत्व आहे असं मला वाटत नाही. राहुल गांधींनी दोन तीन मुद्दे उपस्थित केले, त्यावर आपण आज बोलणार आहोत. मुद्दा हा आहे की दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटकामध्ये आळंद विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास अठरा हजार लोकांना वगळण्यात आलं. हा राहुल गांधींचा पहिला आरोप. दुसरा आरोप, याबाबतची कोणतीही कारवाई निवडणूक आयोग आम्हाला कळवत नाही, याची डिटेल्स आम्हाला देत नाही, हे हे सगळं राहुल गांधी बोलले. जरा या आरोपांच्या विषयी आपल्याला बोललं पाहिजे. मुद्दा क्रमांक एक, आळंदमध्ये दोन हजार अठरा साली जेव्हा निवडणुका झाल्या होत्या विधानसभेच्या, तेव्हा तिथे आमदार म्हणून भारतीय जनता पक्षाचे सुभाष गुत्तेदार निवडून आले होते.
दोन हजार अठरा साली भारतीय जनता पार्टी निवडून येते, त्या मतदारसंघात काही मतदार वगळून पुन्हा भाजप निवडून येण्याची शक्यता होईल का? नाही होणार. मग असा मूर्खपणा भाजप का करेल? दोन हजार तेवीस साली या विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले ते काँग्रेसचे बी आर पाटील. म्हणजे मतदार यादीतली नावं वगळल्यावर सुद्धा काँग्रेस विजयी होते. मग काँग्रेसला फटका बसला कुठे? फटका तर भाजपला बसलाय. गुत्तेदारांना पराभूत करून पाटील विजयी आले झाले म्हणजे फटका भाजपला आहे आणि यश काँग्रेसला मिळालंय. बर, ज्या कर्नाटकचा वारंवार उल्लेख, मागच्या वेळेला ते बेंगलोरमध्ये श्रीवास्तवचं नाव घेऊन काय जो गोंधळ घातला होता त्याच्यामध्ये कर्नाटकचा बेंगलोरचा विषय होता, आता आळंदचा आलाय गुलबर्गाजवळचा. म्हणजे कर्नाटकातल्या विषयांना सांगून राहुल गांधी संभ्रम निर्माण करू पाहतायत. कर्नाटकच का? तर कर्नाटकमध्ये सरकार त्यांचं आहे आणि काही भ्रमित करता येऊ शकेल अशी माहिती सरकारकडून निर्माण करता येऊ शकते. म्हणूनच या माहितीच्या आधारावर राहुल गांधी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. संभ्रम कसा असतो ते मी तुम्हाला सांगतो. राहुल गांधींचा दावा आहे की दोन हजार तेवीस मध्ये ऑनलाईन पद्धतीनं कुठल्या तरी सॉफ्टवेअरच्या मदतीनं आणि एका मोबाईलच्या मदतीनं, मोबाईल नंबर्सच्या मदतीनं, वेगवेगळ्या मोबाईलच्या मदतीनं कर्नाटकातल्या दोन मतदारसंघातली अठरा हजार नावं वगळली गेली. राहुल गांधींचा दावा आहे. आणि यावर निवडणूक आयोग जो खुलासा करतं किंवा जे आपलं प्रत्यक्ष ज्ञान असतं ते ज्ञान हे सांगतं की असा ऑनलाईन प्रकार, सॉफ्टवेअरनी डिलिशनचा प्रकार होत नाही. विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीतील मतदार यादीतील वगळण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन होत नाही, तर ती मॅन्युअल होते, फिजिकली होते. म्हणजे प्रक्रियाच ऑनलाईन होत नाही, ती ऑनलाईन झाल्याचा दावा राहुल गांधी करतात तरी कशाच्या आधारावर? त्याचं एक कारण आहे. दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटकात आळंद विधानसभा मतदारसंघातच काही लोकांना पकडण्यात आलं होतं. मी षडयंत्राचा भाग यासाठी म्हणतो, लक्षात घ्या, काही गोष्टी करून ठेवायच्या आणि त्या अनेक वर्षांनी पुढे आणायच्या. तेवीसला घडलंय, दोन वर्षांनी पंचवीसच्या अखेरीस पुढे आणलंय. षडयंत्र असतंय. जसं Mumbai त आत्ता घडलं की मातोश्रींच्या म्हणजे मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग टाकला आणि मग वेगवेगळ्या लोकांवर आरोप करत उद्धव ठाकरेंनी रंग उधळले आणि त्यांच्या रंग उधळण्याची बातमी सुरू असतानाच बातमी आली की अटक केली एका व्यक्तीला, उपेंद्र गुणाजी पावसकर नावाच्या, आणि तो श्रीधर पावसकरचा चुलत भाऊ आहे. उपेंद्रचा आरोप असा आहे की श्रीधर त्यांना प्रॉपर्टी देत नाहीये आणि या प्रॉपर्टीच्या डिस्प्यूटमध्ये लक्ष घालून आदित्य ठाकरे प्रॉब्लेम क्रिएट करतायत.
त्यांना धडा शिकवायचा म्हणून उपेंद्रनी हे केलं. म्हणजे शिवसेना शिवसेनेत खेळ करणार आणि आरोप सरकारवर टाकणार. षडयंत्र काय असतं हे तुम्हाला मी सांगतोय. तसं दोन हजार तेवीस मध्ये आळंदमध्ये ऑनलाईन गेम झाला. ऑनलाईन गेम होत नाही हे कळलं, करणारा कोण आहे? निवडणूक आयोगाला कळलं नव्हतं असं अजिबात नाही, कळलं होतं. निवडणूक आयोगाने त्याच वेळेला त्या लोकांवरती गुन्हे दाखल केले. एफ आय आर आहे कर्नाटकमध्येच. हे त्याच वेळेला कळलं होतं, त्याच वेळेला एफ आय आर दाखल आहेत. दोन वर्षांनी तो एफ आय आर काढून राहुल गांधी आता निवडणूक आयोगाकडे माफ-, मा-, मा-, माहिती मागतायत. म्हणजे करवणारे तुम्ही आणि काही वर्षांनी गोंधळ घालणारे तुम्हीच. मग ते म्हणले आम्हाला मोबाईल नंबर द्या, मग आम्हाला हे द्या, मग आम्हाला ते द्या. जर मोबाईल नंबर पोलिसांच्याकडे अवेलेबल असेल कर्नाटकातल्या, तर राहुल गांधी कर्नाटक पोलिसांच्याकडून ही माहिती सहजच घेऊ शकतील की. प्रॉब्लेम काय? पण ती घेऊन येण्यापेक्षा ते माझं कामच नाही म्हणत गोंधळ घालणाऱ्या राहुल गांधींना फक्त शंका निर्माण करायची आहे एवढं लक्षात येतं. आळंदमध्ये भाजप नव्हे, यादीतून नाव डिलीट झाल्यावर काँग्रेस जिंकली आहे. अशा स्थितीत का बरं असा गोंधळ घातला जातो? कारण एकच, बॉम्बच्या नावाखाली सरकारविरोधात जनमत तयार करायचं. नमस्कार.